या जमातीत पाहुणचार असा केला जातो की पाहुण्यासोबत आपल्या बायकोला रात्र घालवू दिली जाते. एवढंच नाही तर या जमातीतील लोक कधीच आंघोळ करत नाहीत, तरीही त्यांचं शरीर अस्वच्छ नसतं, तर स्वच्छ असतं आणि सुगंधी सुद्धा. कोणती आहे ही रहस्यमयी जमात? त्यांच्या या विचित्र प्रथा नेमक्या आहेत तरी काय आणि आंघोळ न करताही ते असे स्वच्छ कसे राहतात? ही सगळी रहस्य जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर आफ्रिकेत नामिबियाच्या वाळवंटात अशा जमातीचे लोक राहतात जे जगात सगळ्यात वेगळे मानले जातात. ती जमात म्हणजे हिंबा. ते राहतात तो प्रांत इतका कोरडा आणि उष्ण आहे की पाणी हे इथे सोन्या इतकं मौल्यवान मानलं जातं. हा भाग पृथ्वीवरील सर्वात कोरड्या प्रदेशांपैकी एक आहे. इथे पाऊस वर्षातून फक्त काही आठवडेच पडतो आणि तेही अनेकदा जमिनीवर पोहोचण्याआधीच त्याची वाफ झालेली असते. त्यामुळे हिंबा लोकांनी आपल्या जगण्याची एक वेगळीच पद्धत तयार केली आहे. हे लोक खास करून पशुपालन करतात. गायी, शेळ्या, मेंढ्या यांच्यावर त्यांचं संपूर्ण आयुष्य अवलंबून असतं. आता त्यांच्या आयुष्यातील सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आंघोळ, जे की ते करतच नाहीत. हिंबा महिलांना पाण्याने आंघोळ करणं म्हणजे जवळजवळ स्वप्नवत आहे. इतक्या कोरड्या प्रदेशात त्यांना पाणी फक्त पिण्यासाठी आणि प्राण्यांसाठी राखून ठेवावं लागतं. मग ते स्वच्छता कशी राखतात? तर इथे येतं त्यांचं सर्वात फेमस रहस्य, ओटजीज. ही एक लालसर पेस्ट असते जी त्या रोज शरीरावर आणि केसांवर लावतात. ओखर स्टोन किंवा हॅमेटाईट या दगडांपासून बारीक पावडर बनवली जाते, ज्यात लोणी किंवा तूप मिसळलं जातं. त्यात सुगंधी झाडं किंवा जडीबुटीही टाकली जाते. आंघोळ करण्याऐवजी त्या रोज सकाळी ही पेस्ट संपूर्ण शरीरावर, हातापायांवर, चेहऱ्यावर आणि केसांवर हाताने चोळून लावतात. आता ही पेस्ट बनवली जाते बटरफॅट किंवा तुपासारख्या घटकांपासून आणि लाल मातीच्या बारीक पुडीतून, ज्याला ओखर स्टोन किंवा हॅमेटाईट म्हणतात. कधी कधी त्यात सुगंधी झाडं किंवा जडीबुटीही मिसळतात. ओटजीज केवळ त्यांच्यासाठी मेकअप नाहीये, ती त्यांच्या जगण्याचा एक भाग आहे, कारण ही पेस्ट सूर्याच्या तीव्र उष्णतेपासून त्वचेचं रक्षण करते, वाळवंटातील कीटकांपासून बचाव करते आणि ती नैसर्गिक मॉइश्चरायझर म्हणूनही काम करते. आता हिंबा महिलांच्या त्वचेचा लाल रंग हा त्यांच्या संस्कृतीचा साज आहे, त्यामुळेच त्यांना रेड वुमन ऑफ आफ्रिका असंही म्हटलं जातं. आणि सगळ्यात आश्चर्य म्हणजे या पेस्टमुळे त्यांचं शरीर स्वच्छ, गंधहीन आणि सुगंधी राहतं, जरी त्यांनी पाण्याने आंघोळ केली नसली तरीही. आंघोळीऐवजी शरीर स्वच्छ ठेवण्याची आणखी एक खास पद्धत म्हणजे धुराचा स्टीम बाथ. ते एका छोट्या भांड्यात सुगंधी जडीबुटी किंवा कोरडं गवत टाकून धूर करतात आणि त्या धुरात बसतात. हा धूर शरीरावर चिकटतो आणि घाम आणि धूळ काढतो आणि त्वचेला स्वच्छ आणि सुगंधी ठेवतो. आता अनेक ठिकाणी असंही म्हटलं जातं की हिंबा स्त्रिया आयुष्यात फक्त एकदाच म्हणजे लग्नाच्या दिवशी पाण्याने आंघोळ करतात.
आता त्यांच्या समाजातली आणखी एक वादग्रस्त प्रथा म्हणजे अतिथी स्वागताची परंपरा, जिला ओकुजेपिसा ओमुका झेंदू म्हणून ओळखलं जातं. याचा शब्दशः अर्थ पाहुण्याला बायको देणं असा होतो. या रीतीनुसार एखादा पुरुष आपल्या जवळच्या नातेवाईक, मित्र किंवा विश्वासू पाहुण्यासोबत बायकोला रात्रीसाठी सोबत राहण्याची परवानगी देतो. पण हे परस्पर संमतीनं आणि संस्कृतीच्या मर्यादेत घडतं. ही रीत शेकडो वर्षांपासून चालत आली, पण ती जबरदस्तीची नसते. बायकोला नकार देण्याचा अधिकार असतो. आज हिंबा लोकांची संख्या सुमारे 50,000च्या आसपास आहे. ते अजूनही आधुनिक जगापासून थोडं दूर राहतात, पण पर्यटकांसाठी आपली संस्कृती दाखवायला नेहमीच उत्सुक असतात. संशोधक आजही त्यांच्या जीवनशैलीचा अभ्यास करतायत, खास करून Otjize paste, धुराचं स्नान आणि वाळवंटातील टिकून राहण्याची त्यांची पद्धत. वाळवंटात असलेल्या पाण्याच्या अभावामुळे जगण्यासाठीचा संघर्ष असला तरीही त्यांनी त्यांचं जगणं टिकवण्यासाठी वेगळाच शोध लावलाय. हिंबा समाजाबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.